उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती कालच अधिकृतपणे जाहीर झाली आणि या संयुक्त पत्रकार परिषदे दरम्यान राज ठाकरेंनी जी एक भीती व्यक्त केली होती दुर्दैवाना त्यांची ही भीती आता खरी ठरलेली पाहायला मिळते जी पळवा पळवी किंवा जे फोळाफोडीचे राजकारण सध्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून सुरू आहे खर तर निवडणुकांमध्ये हे सर्वच पक्षांकडून होत असतं पण प्रामुख्यानं जे महायुतीच्या पक्षांकडून सुद्धा सध्या सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं शिवसेनेचे आणि अन्य विरोधी पक्षांचे पदाधिकारी नेते कार्यकर्ते फोडण्याची एक मालिका सुरू झालेली आहे त्याविषयी राज ठाकरेंनी काल आपल्या या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये एक भीती व्यक्त केली होती पण थोडी गमतीदार पद्धतीनं आणि आत्ता मात्र ही भीती अवघ्या चोवीस तासांच्या आतमध्येच राज ठाकरेंची खरी आहे आणि त्यांचा एक अत्यंत जुना आणि विश्वासू शिलेदार हा त्यांना सोडून आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये दाखल सुद्धा झालाय राज ठाकरे काल नेमकं काय म्हणाले होते त्यांनी काय भीती व्यक्त केली होती आणि त्यांचा हा जो दुरा शिलेदार आहे तो त्यानंतर अवघ्या एका चोवीस तासामध्ये नेमकं कोणत्या पक्षांना कोणत्या नेत्यानं फोडला आणि का फुटला हे सगळं आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया नमस्कार मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाईम महाराष्ट्र सुरुवातीला एक महत्वाची आठवण तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा तर झालंय असं की काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युतीची घोषणा करणारी जी संयुक्त पत्रकार परिषद झाली त्यामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये एक मुलं पळवणारी टोळी आली आहे आणि हे वाक्य येताच सगळ्या तिथे उपस्थितांमध्ये हशा सुद्धा पिकला मग त्यापुढे राज ठाकरे असं म्हणाले की सध्या ही मुलं पळवणारी जी टोळी आहे ती राजकीय पक्षांमध्ये सक्रिय आहे आणि ही टोळी राजकीय पक्षातील आता राज ठाकरेंनी ही जी काही भीती व्यक्त केली त्यानंतर म्हणजे राज ठाकरेंचं हे वक्तव्य आहे दुपारचं त्या संयुक्त पत्रकार परिषदेतलं आणि अगदी त्याच रात्री एकनाथ शिंदेची शिवसेनेनं राज ठाकरेंचा एक अत्यंत जुना आणि विश्वासू शिलेदार पळवलेला आहे हा शिलेदार म्हणजे राज ठाकरे यांचे विश्वासू आणि फार असे निकटवर्तीय नेते सुधाकर तांबोळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते महाराष्ट्र सचिव से आहेत आणि सुधाकर तांबोळी हे राज ठाकरे यांच्यापासून अगदी सुरुवातीपासून आहेत म्हणजे असं म्हटलं जातं की विद्यार्थी चळवळीपासून राज ठाकरे यांच्यासोबत काम करणारा हा नेता होता आणि त्यानंतर जेव्हा शिवसेनेतून बाहेर फुटून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना राज ठाकरेंनी केली बाहेर जेव्हा राज ठाकरे पडले शिवसेनेतून तेव्हा त्यांच्यासोबत जाण्याचा जा निर्णय हा सुधाकर तांबोई यांनी केला आणि त्यानंतर मग पक्षाचं जे सचिव पद आहे महाराष्ट्र सचिव पद आहे ते राज ठाकरे यांनी सुधाकर तांबोळे यांच्याकडे सुपूर्द केलं होतं इतका विश्वासू इतका जुना आणि इतका महत्वाचा नेता हा राज ठाकरे यांना सोडून गेल्याचं असं पाहायला मिळतं आता अगदी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युतीनंतरच घडलेली ही घटना असल्यामुळे आता या युतीच्या घोषणेनंतर शिंदेंनी किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनी आणि काही प्रमाणामध्ये आता भाजप सुद्धा या फोडाफोडीच्या राजकारणाला पुन्हा एकदा सुरुवात करताय का आणि जे शिंदे फक्त शिवसेनेच्या नेत्यांपुरते किंवा उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांपुरते मर्यादित होते त्यांचे नेते फोडण्या पुरते ते आता त्यांचा मोर्चा हा राज ठाकरे यांच्या मनसेकडे सुद्धा वळलाय का कारण आता हे दोन्ही बंधू एकत्र आलेत आणि कुठेतरी म्हणूनच या दोन्ही बंधूंच्या पक्षांचे महत्वाचे नेते फोडण्याचा हा कार्यक्रम सुरू झालाय का हा एक प्रश्न निर्माण होतो दुसरा म्हणजे अधिकृत युतीच्या घोषणेनंतर सुधाकर तांबोळी यांनी पक्ष सोडला म्हणजे या युतीबद्दल त्यांची काही नाराजी आहे का किंवा पक्षांतर्गत त्यांची काही अन्य कारणांसाठी नाराजी होती का आणि या नाराजीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तांबोळी यांनी हा निर्णय घेतला का असे अनेक प्रश्न हे सध्या निर्माण होतात बघा महाराष्ट्राचं राजकारण जर आपण पाहिलं गेल्या काही वर्षातलं तर बडे बडे नेते हे अनपेक्षित अशा पक्षांमध्ये पक्षांतर करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात अगदी विरुद्ध विचारधारेच्या पक्षांमध्ये पक्षप्रवेश अनेक बड्या नेत्यांचे होताना आपण आतापर्यंत पाहिलेले आहेत अनेक विश्वासू नेते जुने नेते अनेक वर्ष कार्य करणारे त्या पक्षामध्ये त्या पक्षाची विचारधारा ही त्यांची वैयक्तिक विचारधारा झालेली आहे अशा असे सुद्धा नेते आपण पाहिलेले आहेत की आपली विचारधारा आपला पक्ष आपले नेते सगळं सोडून दुसऱ्या पक्षांमध्ये गेलेले आहेत त्यामुळे खर तर महाराष्ट्रासाठी हे फोडाफोडीचं राजकारण नवं नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीनंतर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आणि राज ठाकरेला बस बसलेला एक झटका किंवा एक पहिला धक्का आपण म्हणू हो शकतो आणि तो दिला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बघा खर तर राज ठाकरे यांना आपल्या सोबत घेण्यासाठी महायुतीनं प्रचंड प्रयत्न केलाय महायुती म्हणजे भाजपनेच नव्हे तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं सुद्धा राज ठाकरे हे आपल्यासोबत असावेत ते आपल्या पक्षासोबत असावेत यासाठी अगदी शेवटपर्यंत प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतं पण राज ठाकरेंनी आपले बंधू उद्धव ठाकरे हो यांच्यासोबतच जाण्याचा निर्णय घेतला आणि अंतिमरित्या काल तो अधिकृतपणे जाहीर सुद्धा केला त्यामुळे मुंबईमध्ये थोडीफार गणित ही निश्चितच बदलू शकतात आणि महायुती कितीही नाकारत असली तरी याचा फटका हा महायुतीला बसू शकतो काही प्रमाणामध्ये हे त्यांना सुद्धा माहितीये त्यामुळे एकंदरच राज ठाकरेंना आपण सांगून विनवून किंवा त्यांच्यासोबत चर्चा करून सुद्धा ते आपल्यासोबत आले नाही ती बोलणी यशस्वी झाली नाही याचा एक प्रकारचं जे काही शल्य असेल ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आणि भाजपच्या मनामध्ये निश्चितच असणार आहे त्यामुळे ती युती होऊ शकले नाही ठाकरे बंधू एकत्र एक आलेले आहेत तर याचा कुठेतरी एक इम्पॅक्ट किंवा याच्या विरुद्धचं आता राजकारण सुरू झालेलं आपल्याला या सगळ्याच्या दृष्टीने पाहायला मिळतं फक्त उद्धव ठाकरेच नव्हे तर आता राज ठाकरे यांच्याकडे सुद्धा महायुतीचा मोर्चा वळलेला आहे तुम्ही जर व्यवस्थित पाहाल तर महायुतीचे नेते हे कटाक्षानं राज ठाकरे आणि मनसे यांच्या विषयी विरुद्ध बोलणं हे अगदी अधिकृत घोषणा कालची होईपर्यंत थांबत होते किंवा तशा पद्धतीची काही कृती सुद्धा भाजप किंवा शिंदेच्या शिवसेनेकडून थेटपणे होत नव्हती राज ठाकरेंना आणि त्यांच्या मनसेला एक प्रकारचा सॉफ्ट कॉर्नर मिळत होता याचं कारण हेच आहे की त्यांच्याकडून महायुतीमध्ये राज ठाकरेंना घेण्याचे बरेच प्रयत्न झाले पण आता जेव्हा अधिकृतपणे ही घोषणा झालेली आहे की राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असतील त्यामुळे आता थेटपणे महायुती राज ठाकरे आणि त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात आपलं राजकारण हे सुरू करेल आणि त्याचा पहिला जो काही एक पत्ता आहे तो सुधारतामुळे यांचा पक्षप्रवेश करून एकनाथ शिंदेनी उघडलेला आहे असं आपण म्हणू शकतो ही युती मुंबईपुरती मर्यादित असली तरी महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये सुद्धा शिवसेना आणि मनसे एकत्र एक येऊ शकते अशा पद्धतीची अपेक्षा आहे त्या पद्धतीची बोलणी सुरू आहेत आणि त्यामुळे या ताकदीला बंधूंच्या ताकदीला कुठेतरी शह देण्यासाठी आता या अशा पद्धतीच्या राजकारणाला सुरुवात झालीय का असा प्रश्न पडतो पण अर्थातच तुमचं याविषयीचं काय मत आहे सुधाकर तांबोळी यांनी असं तडकाफडकी पक्ष बदलणं याविषयी तुम्हाला काय वाटतं त्यांच्या नाराजीबद्दल तुमच्या कानावर आलेल्या काही गोष्टी असतील तुम्हाला काही माहीत असलेल्या गोष्टी असतील तर त्या काय आहेत आणि अशा पद्धतीनं जर ठाकरे बंधूंना फटका बसणार असेल पोडापोडीच्या राजकारणाचा तर महायुतीला शह देणं हे त्यांच्यासाठी खरोखरच सोपं असणार आहे की फारच आव्हानात्मक असणार आहे तुमची मतं तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या भावना काय असतील आम्हाला कमेंट मध्ये ते नक्की सांगा मुलं पळवणारी टोळी असा जो उल्लेख महायुतीतील पक्षांचा राज ठाकरेंनी केलाय त्याविषयीचं तुमचं मत सुद्धा आम्हाला सांगा आणि व्हिडिओ महत्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका धन्यवाद